बीड जिल्ह्यात शेतकऱ्यांचा संताप, सरकारी कार्यालयात पैशांची उधळण, 500च्या नव्या कोऱ्या खोट्या नोटांचं बंडल. बीड जिल्ह्याच्या पाटोदा पंचायत समितीमधील अधिकाऱ्यांच्या भ्रष्टाचार चव्हाट्यावर आणण्यासाठी येथील शेतकऱ्यांनी चक्क नोटांचं बंडल कार्यालयात खोलल्याचं दिसून आले. पंचायत समिती कार्यालयास 50 लाखांचं दे दान सुटेल ग्रहण अशी घोषणाबाजी करत आणि बोंबाबोंब करत शेतकऱ्यांनी येथील अधिकाऱ्यांकडून होत असलेल्या त्रासावर संताप व्यक्त केला आहे. शेतकऱ्यांना विहिरी देण्यासाठी, नागरिकांना घरकुल देण्यासाठी अधिकारी पैशांची मागणी करत आहेत. 4 आण्याची कोंबडी आणि 12 आण्याचा मसाला अशी येथील परिस्थिती आहे, असंही शेतकऱ्यांनी यावेळी म्हटलेलं आहे. पाटोदा पंचायत समितीमध्ये पैसे दिल्याशिवाय काम होत नसल्याचा आरोप करत येथील काही शेतकऱ्यांनी चक्क कार्यालयातच नोटा उधळल्याचा धक्कादायक प्रकार समोर आलाय आणि येथील प्रशासकीय अधिकारी आणि कर्मचाऱ्यांना शेतकऱ्यांची कामं करण्यासाठी पैसे हवे असल्याचा आरोप या शेतकऱ्यांनी केलेला आहे. शेतकऱ्यांनी खोट्या नोटांचं बंडल आणून या खोट्या नोटा सुट्ट्या करत पंचायत समिती कार्यालयात ठेवल्या, तसेच प्रशासनाचा निषेध नोंदवला आहे. बीडच्या पाटोदा पंचायत समितीमधील हा प्रकार सध्या जिल्ह्यात चर्चेचा विषय बनलेला असून व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल झाले आहे. दरम्यान शेतकऱ्यांनी केलेल्या आंदोलनामुळे पाटोदा पंचायत समितीमधील भ्रष्टाचारावर याचा कारभार चव्हाट्यावर आलेला आहे. या आंदोलनानंतर अधिकारी मूग गिळून गप्प बसल्याचं दिसून येत आहे. Bureau report, SBN Marathi, Beed.